Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरवासियांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असलेल्या वाढीव पाणी पुरवठा योजनेचे काम पूर्णत्वास गेले असून वाढीव पाणी पुरवठा योजनेचा आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते आज शुभारंभ करण्यात आला. शहराची वाढती व्याप्ती आणि लोकसंख्या लक्षात घेता तत्कालीन नगराध्यक्ष स्वर्गीय सुभाषराव देशपांडे यांच्या कार्यकाळामध्ये वाढीव पाणी पुरवठा योजना प्रस्तावित करून शासनाकडे पाठविण्यात आली होती. दरम्यान सन 2009 साली शिर्ला नेमाणे येथील योजनेला मंजुरात मिळाली होती. जुलै 2009 मध्ये योजनेची वर्क ऑर्डर देण्यात आली होती. या अंतर्गत सर्वात आधी धरणावर जॅकवेल बांधून धरणापासून शहरापर्यंत पाईपलाईन टाकणे गरजेचं होतं. मात्र तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी असे न करता केवळ शहरातील अंतर्गत भागामध्ये रस्ते खोदून पाईपलाईन टाकली. त्यानंतर विविध परवानग्या आणि तांत्रिक कारणांमुळे ही योजना रखडली होती. राज्यामध्ये युतीची सत्ता आल्यानंतर लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी या महत्त्वाकांक्षी योजनेला गती दिली आहे. वेळोवेळी पाठपुरावा करून अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन अडचणी सोडवल्या तर आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी रखडलेली ही योजना कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत मुंबई हायकोर्टातील केस आणि इतर न्यायालयीन प्रक्रिया वेळोवेळी पाठपुरावा करून हे प्रकरण मार्गी लावले आहे. शहरातील रावण टेकडी आणि शेलोडी रोडवरील चांदमारी येथे 25 लाख लिटर क्षमतेच्या पाण्याच्या 2 टाक्यांची निर्मिती झालेली आहे. खामगाव ते शिर्ला नेमाणे येथील मनधरणापर्यंत 43 किलोमीटर अंतराची पाईपलाईन टाकण्यात आली असून योजनेचं काम जवळपास पूर्णत्वास गेलंय. यामुळे आता खामगावकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून आज काही भागात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी नळाचा कॉक सुरू करून पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ केला आहे. तसेच शिवाजीनगर भागातील ओंकारेश्वर मंदिरामध्ये जलाभिषेक सुद्धा करण्यात आला. योजनेचा शुभारंभ झाल्यानंतर नागरिकांनी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचे आभार मानत ठिकठिकाणी स्वागत सुद्धा केला. नळाच्या माध्यमातून घरापर्यंत पाणी आल्याने महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता.
खामगावकरांसाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे, आमच्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे की आम्ही जी मेहनत केली ती फळाला आली आणि जे स्वर्गीय देशपांडे साहेब, स्वर्गीय भाऊसाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं की या खामगावाला अविरत स्वच्छ आणि आरोग्यदायी पाणी मिळालं पाहिजे, ते पाणी आज आम्ही खामगावपर्यंत पोहोचण्यात यशस्वी ठरलो आहे. विशेष करून ही योजना 14-15 वर्षापहिले सुरू झाली होती, ती देशपांडे साहेबांच्या प्रयत्नामुळे सुरू झाली होती आणि त्यानंतर सत्ताबदल नगरपालिकेत झाला आणि मग जे सत्ताधारी आले त्यांनी नुसतं भ्रष्टाचाराच्या माध्यमातून ह्या योजनेला बंद पाडण्याचा प्रकार, खरं पाहिलं तर पालथ्या घड्यावर त्यांनी पाणी घालणं सुरू केलं होतं आणि त्यामुळे ही योजना रखडली, आजपर्यंत शहराला पाणी आलं नाही. आणि मग जेव्हा पुन्हा सत्तेत भाजप नगरपालिकेत आली आणि आम्ही ह्या योजनेचं काम हाती घेतलं तेव्हा लक्षात आलं की अक्षरशः धरणावरची विहीर नव्हती, तिथलं पंप हाऊस नव्हतं, तिथला ब्रिज नव्हता, त्यानंतर तिथले इलेक्ट्रिसिटीचं कोणतंही कनेक्शन नव्हतं, WTP म्हणजे वॉटर फिल्टर प्लांट जो असतो तो नव्हता, त्यानंतर त्या WTPची जागाच अलॉटेड नव्हती, तो हवेत बांधणार का हा प्रश्न होता. आणि जेव्हा आम्ही पाईपलाईन खोदली तर शिर्ला डॅमपासनं तर खामगावपर्यंत अक्षरशः ती पूर्ण पाईपलाईन फुटलेली होती. त्यामुळे ही योजना म्हणजे असं झालं होतं की एक दंतकथा होते का, सगळे लोक हसून आमच्यावर विनोद करायचे, पण आम्ही ठरवलं होतं की ही योजना आम्ही पूर्ण करणार आणि स्वर्गीय भाऊसाहेब, स्वर्गीय सुभाषरावजी यांचं स्वप्न आपण पूर्ण करणार. आणि सोबतच ज्या खामगावातील सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून नगरपालिका आम्हाला चालवायला दिली त्यांच्या विश्वासात आम्ही पात्र ठरलो पाहिजे. आम्ही मेहनत केली, आम्ही ही योजना पूर्ण केली आणि विरोधकांनी जे घडा पालथा घातला होता तो घडा आम्ही आता सरळ केला आहे. त्या घड्यात आता आम्ही पाणी टाकलं आहे आणि आता ह्या घड्यातून हे पाणी सर्वांच्या वापरासाठी येणार आहे.
या योजनेचं पाणी शेवटच्या टोकापर्यंत किती काळापर्यंत पोहोचेल?
प्रॉब्लेम हा आहे की
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.